तुम्ही बस का?
चला चला, पुढे चला.
आज काय झालेली आहे?
आम्ही आज खूप तयार होऊन आलेलो आहे. आमची रॅली निघलेली आहे.
कशासाठी?
विठ्ठल रुक्माईच्या एकादशी निमित्त.
तू हा परिधान जो पोशाख घेतलेला आहे तो कशाचा आहे?
रुक्माईचा.
कसं वाटतं तुला?
छान.
काय सांगा सर, कसा कार्यक्रम आहे आणि कसं नियोजन केलेलं आहे?
सर, आज जे बालवयात एकदम लहान मुलं आहे, छोटे छोटे मुलं, यांना भारतीय संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी त्यांना घडावं आणि या माध्यमातून मुलांना संस्कृती कळली पाहिजे, आपल्या आईवडिलांची सेवा कळली पाहिजे आणि जे आपला आराध्य दैवत आहे, Maharashtra चं आराध्य दैवत आपण विठ्ठल रुक्माई, त्यांच्या आषाढी एकादशी निमित्तानं आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे?
आम्ही सर याच्या 3 दिवसापासून याचं नियोजन करतोय. वारकरी महिनाभर वारीमध्ये चालतात, परंतु आज <coughs> विद्यार्थी सुद्धा या वारीमध्ये, वारी आपण आपल्या संस्कृतीची वारी आहे आणि हे संस्कृतीचा विचार हे विद्यार्थ्यांना समोर घेऊन जायचं आहे. त्यामुळं आपण विद्यार्थ्याच्या मनामध्ये अशा प्रकारचे विचार रुजवण्याचं काम आपल्या शाळेच्या माध्यमातून आम्ही 3 दिवसापासून करत आहोत. जवळजवळ सर आमच्या शाळेमध्ये 550 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 300 विद्यार्थ्यांनी संपूर्ण वारकरी यांचा पोशाख परिधान करून आपल्या आईवडिलांकडून सकाळी तयारी करून घेऊन विद्यार्थी शाळेमध्ये आलेले आहेत आणि आता या ठिकाणी ते महादेव मंदिर, विठ्ठल रुक्माई मंदिर या ठिकाणी ते दर्शनासाठी गेलेले आहेत आणि यानंतर विठ्ठल रुक्माई मंदिर होनाजी मीना हाऊसिंग सोसायटी, राधास्वामी कॉलनी या ठिकाणी आता सांगता होणार आहे.